खासदार धनंजय महाडिक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिरोळ तालुक्यातील शेडशाळ येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. खासदार धनंजय महाडिक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिरोळ तालुक्यातील शेडशाळ येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळवत शेकडो युवाशक्तीच्या कार्यकर्त्यांनी रक्तदान केले आहे. त्यावेळी युवाशक्तीचे तेल तालुका अध्यक्ष ज्योतिराम जाधव यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. कोल्हापूर जिल्ह्याचे युवा नेतृत्व खासदार धनंजय महाडिक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिरोळ तालुक्यातील शेडशाळ येथील युवा शक्तीच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन युवा शक्तीचे तालुका अध्यक्ष ज्योतिराम जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. दिवसभर चाललेल्या या शिबिरात एकशे छप्पन्न जणांनी रक्तदान केले. रक्तदान केलेल्या नागरिकांना ज्योतिराम जाधव यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी बोलताना धनंजय महाडिक युवा शक्तीचे तालुका अध्यक्ष ज्योतिराम जाधव यांनी कोल्हापूर जिल्ह्याचे नेते खासदार धनंजय महाडिक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिरोळ तालुक्यात रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, रुग्णांना फळ वाटप यासह विविध उपक्रम राबवण्यात आल्याचे सांगितले होते.
खासदार धनंजय महाडिक साहेबांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर तसेच फळवाटपाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, तो आज संपन्न झाला. तसेच तालुक्यात जयसिंगपूरमध्ये अनाथाश्रमला आज आम्ही जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तसेच आरोग्य विभागामध्ये फळवाटपाचा कार्यक्रम आहे. असे विविध तालुक्यातून शिरढोणमध्ये शालेय शिक्ष शैक्षणिक साहित्याचं वाटप आणि अब्दुल्लाटमध्ये गणवेश वाटप असे विविध कार्यक्रम आज तालुक्यातून धनंजय महाडिक साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केले आहेत.